पिशवी दे, जाऊ दे मला बाजारला लवकर. हा ग हा
तुम्ही बाजार करायला गेला ना निम्यारात तर तुम्ही तिकडच बसताय.
निमेऱ्यात पर्यंत बाजार असतो का गावात?
मग काय सगळं गाव जरी बाजार करून घरी गेले तर तुमचा बाजारच घरी येत नाही.
नाही, थोडं जरा मस्त झाले योग्य वाटतं लय, पण असं सगळं गेले गेले पैसे जातात म्हणून म्हणलं घ्यावं जरा असं वाटतं.
जेवढा उशीर करचाल तेवढा माळव चांगलं भेटत नसतं या.
होय, असं त्याला काय.
मग काय तुम्ही सगळं गाव ना गाव लुटून गेल्यावर परत आणणार चापचून चापचून सगळं खराब राहिलं खाली.
बर बर असं म्हणते वय.
मग
बर, ह्या वेळेस आणतो जरा लवकर बरं का. हां, काय काय बटाटे?
आणि जरा काय काय आणा जरा, आणि जरा हा बटाटे आणा, आ, काय मोड्याची मटकी आणा, जरा वाळलं कडधान्य आणा जरा.
हां, आता हिता असं सांगत सांगत यादी काढत काढत बाजारापर्यंत पोहोचोस तर मला यादीच का सांगितली लवकर.
मग आठ दिवस पुरा नको का आपल्याला?
आठ दिवस म्हणजे आठ दिवस म्हणजे काय दोन महिन्याचे एकदा जाणती काय माळवं?
दोन महिन्याच कशाला
वल्ल किती दिवस टिकतं? दोन तीन दिवस. हा,
तुम्ही आणताय बटाटे आणि वांगी, झालं तेवढ्याच बाजारात नसतोय तुमचा.
मग बाजारात दुसरं काय असतंय जाऊ? बटाटी वांगीच बाजार असते, किराणा बाजार असतेच की दुकानात मी आणा येईल की आपण.
बरं जावा जावा, इथंच लय टाइमपास करू नका आणि या जावा पटकीन जाऊन बाजारनं.
बरं, बाजार आहे आमचा बुधवारचा, तरी छोटासाच बाजार असतो, लय मोठा नाही. इथपर्यंत असा असतोय थोडासा, रोडच्या कडेलाच बाजार आहे. आणले देवा असले आणि कायला बघतो जरा कुठं कुठं काय काय कसं मिळतंय ते जरा. गर्दी काय पावसामुळे जरा गर्दी नाही बाजारला.
हो.
तुझं काय बी कसं बी असेल मला काय करायचं, माल कसा आहे ते सांग फक्त. झाला पावशेर, ह्या पावसा पाण्या जरा खर्च लावा की जरा लागा. मामा कांदा मामा
टमाटा
कांदा डायरेक्ट इथे येते कांदा. बाकी विकायला त्याला पात आली की काय की लावा व्यवस्थित लावा जरा रेट मध्ये. हो कामगार माणूस आहे, लावा लावा जरा व्यवस्थित. तुम्हाला दर वाढला.
दोडका दहा रुपये.
कशाची
वीसला पावशेर, तीसला अर्धा.
कसं आहे सांगा घ्या व्यवस्थित जरा.
कसं आहे, बरोबर आहे. तुम्हाला काय काय तुम्हाला तुम्ही व्हिडिओ काढताय तर सांगतो, व्हिडिओ काढणार तुम्ही.
बरोबर आहे का? खरं सांगा. हा हा वर पाठवतो बघा तुमचा व्हिडिओ.
वर पाठवा पाठवा पाठवा
नाही स्वस्त दिलं तर आज, नाही स्वस्त दिलं तर आज वरच पाठवतो बाबा व्हिडिओ तुम्हाला.
पाठवा, तुम्हाला बरोबर पाठवा.
फोन येतोय नऊ वाजता तुम्हाला बा डायरेक्ट आहे का?
मी बी खंबीर आहे त्याला. हा,
द्या पावशेर चालतंय.
मी म्हणणार मला घरी आणून पैसे दे.
पैसे नाही त्या आठवड्यात, मग पुढच्या आठवड्यात देऊ का?
चालतंय, फुले बरोबर द्या त्याला काय नाही.
चालतंय मग.
वीसला.
पावटा कसा आहे? तिथला पावशेर काय तर कमी लावाई राव. लावाय चांगलं इथं राहायचं नाही सांगा काय कल्पना जात काय आहे. द्या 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 पावशेर असं द्या पावशेर. माणसं नाही ते खायला, दोन माणसं आहे ती. पावशेर द्या. हा
तुम्हाला आता दिलंय मी पैसे.
काय हा
तुम्हाला पावती तुम्ही दिली.
अर्धा एवढा कसा आहे?
वीसला पावशेर.
आणि
पंधरा रुपये.
हे जरा कमी लावा की.
घ्या तीसला अर्धा घ्या.
लावा कमी काय तर राव, बेस बेस काढून खायसाठी घेतोय.
घ्या तीसला अर्धा. सगळीकडे पंचवीस आहे, आपला स्वस्त शेतकरी माल आहे, एक नंबर माल आहे.
चला दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये कोथिंबीर, दहा रुपये दहा रुपये, चला दहा रुपये इकडे, दहा रुपये दहा रुपये. तिथं केवढ्याला ही?
घ्या साठ रुपयाला.
साठ रुपयाला राव, स्वस्त लावायची जरा, एक दोन रुपये घेतले हो. हा तीस पावशे, तीस रुपये पावशेर आहे ना देवी.
पावशेर चाळीसला आहे.
काय मामा नेहमीच्या माणसाला सारखं चाळीसच म्हणायचं का?
क्वालिटी हो, ब्रँड आहे.
डायरेक्ट येणाऱ्या माणसाला ती मागतोय म्हणल्यावर ते तीस रुपये पावशेर, तीस रुपये पावशेर द्या. काय काय रोज खायचं वस्तू आहे तवा. बाजार झाल्या दुसरे एक दिवस खाल्लं झालं, त्यातले एक दोन तीन दोन तीन पुड्या टाका यात.
होय होय.
हा येतं ह्यात दोन तीन पुड्या टाका ह्यात. सरपंच या की बघा, सरपंच आला गावचं बघा. आता काय पैसे कमी नाही बाजारला आता.
हं.
अलवर सरपंच आला, सरपंच आता काय तर खायला सांगताय का?
अलवर ना सांगणार सांगणार मग.
बरं. अरे काकडी फुकट आहे वाटतं इकडे. बघा बघा बघा, काकडी फुकट. नाही नाही फुकट आहे.
काकडी कदन भाजी फुकट.
काकडीवर काकडी, काकडीवर भाजी फ्री आहे, काकडीवर भाजी फ्री आहे, काकडीवर भाजी फ्री आहे आजच्या दिवस.
अय देऊ दादा, काकडी कदन भाजी फुकट. बोला की.
ए, ठीक बाबा, भजी वादळीची लवकर गरम गरम जरा. हा पटा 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 भजी जरा वादळी जरा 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 गरम खाल्ल्या बरं असतंय. तर चला मित्रांनो, बाजार पिशवी भरून घेतलाय. आता चला निघूया, पाऊस बारीक यायला लागलाय, आभाळा लागलाय.
हा कुठं बसले ताई मग?
आले ते की. आला आला, वाटण चालत असतील.
आलं आलं वाटतंय, आलं आलं. तो
राव आला आला, आता आला बघ, चालत चालत रोडनं.
गाडी घसरत होती म्हणून मागणं आलो उतरून. तिथं कसं झालंय बघा आता, बघा झालाय का बाजार, बघा का आणलंय का सगळं. हा की सकाळ सकाळ तुम्हाला बटर पाव खायला.
बटर
हा
मग हे लागत नाही का मग बटर खायला?
आणि वादळीचं गरम गरम भजी. हा तो वादळ चालू आहे, मग म्हणलं आता ही गरम गरम तुम्हाला भजी देतोय की. हा
हा
तर चला मग आता झाला बाजार.
होय, बाजार झालाय. बघू बट्या काय काय आणलंय ते तर बघू दे. का आणलं तेवढं कांदा बटाटा घेऊन आले ते काय माहिती. बाया आज दिसतंय बाय माळव काकड्या आणि बिकड्या नाही त्या बाया आज तर. आज जरा बऱ्यापैकी माळव दिसतंय मला, आणली येऊन दिसायला लागलंय जरा.
होय, बर बर बर.
मग हाय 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 भरपूर आणलंय आज माळव.
बर, चालतंय मग.
चला, भजी काय नाही का तुम्हाला?
भजी खायचं नाही तर भाऊ मला.
का?
हा, तर चला, आता आणलं माळ वगैरे ठेवलं, झालं आता बाजारी बारीक पाऊस येतोय. तर चला मित्रांनो, असा बाजार असतोय. ककड्या बिकड्या आता जरा बऱ्यापैकी ह्या वेळेस आठवड्या जरा स्वस्त मिळले ते. हं? तर हा हा, मिळवून बोलावं लागतंय.
स्वस्त मिळले ते आहे का स्वस्त मिळवून आणले ते?
बोलल्याशिवाय काय कोण देत नाही हो कमी नाही जास्त. बोल नाही बोललं ह्या दरात घ्यायला लागतंय, मग जरा बोललं म्हणजे मिळ- मिळतंय जरा.
गरम गरम भजी.
म्हणजे तर चला.
बाहेर पाऊस चालू आहे.
हा, चला, बाय.
काय?